नक्कीच करेल.
सध्या महाराष्ट्रातला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण, नेमकी पक्षाची भूमिका काय?
आम्ही आज जळगाव या ठिकाणी आम आदमी पार्टीतर्फे आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या आढावा बैठकीमध्ये पक्षाची आत्तापर्यंतची सद्यस्थिती जाणून घेणं, येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुका आहेत तर त्या माध्यमातून आम आदमी पार्टी एक सक्षम पर्याय या महाराष्ट्रासमोर ठेवणार आहे आणि त्या संदर्भात म्हणून अगदी बूथ लेवलपासून राज्य लेवलपर्यंत त्रिस्तरीय अशी पक्षाची योज संघटन बांधणी आपण करत आहोत आणि त्या संदर्भातला आढावा घेण्यासाठी कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेणं, त्यांचे फीडबॅक घेणं आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या बदल संघटनेमध्ये करून जबाबदारीचं वाटप करणं येणाऱ्या काळामध्ये आणि प्रत्येक जागेवर येणाऱ्या इलेक्शनमध्ये सक्षमपणे या ठिकाणी महाराष्ट्रात सामोरे जाणं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे विचार होते, रयतेचं राज्य म्हणजेच एक सर्वसामान्यांना केंद्रस्थानी ठेवून सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकरी असतील, रोजगार रोजगाराचे प्रश्न असतील, आज जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर शेतीचे प्रश्न बिकट झाले आहेत, ऊस कांदा या मालाला भाव नाही, पेपर फुटतायत, रोजगार नाही युवकांना आणि हे प्रश्न घेऊन आम आदमी पार्टी बाकी कोणत्याही चिखलफेकीमध्ये न पडता लोकांचा अजेंडा घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. एक सक्षम पर्याय आम आदमी पार्टी या महाराष्ट्राला देणार आहे आणि त्या संदर्भात म्हणून पक्ष बांधणीसाठी आणि कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या जबाबदारीचं वाटप करण्यासाठी म्हणून या आढावा बैठकांचं आयोजन अगदी महाराष्ट्रामध्ये, ज्याची सुरुवात आम्ही मलकापूर विदर्भ इथनं केली आणि या महिन्यामध्ये जवळपास आता संपूर्ण आढावा बैठका संपून पुढच्या आठवड्यात या बैठका संपतील आणि एक सक्षम बांधणी केलेला पक्ष एक राजकीय पक्ष म्हणून आपल्याला भविष्यामध्ये लवकरच आम आदमी पार्टी आपल्यासमोर येईल.
किंवा रावेर लोकसभा.
लोकसभा आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत आणि लोकसभेसंदर्भातल्या सर्व चर्चा या वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जशी क्लॅरिटी येईल त्या संदर्भातले स्थानिक पातळीवर माहिती पुरवली जाईल लोकसभा इलेक्शन संदर्भात. परंतु एक आवर्जून सांगू इच्छितो की त्यानंतर ज्या निवडणुका आहेत, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, पंचायत समिती, झेडपी, तर या निवडणुका महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी स्वबळावर आणि सगळीकडं महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के जागांवर आम आदमी पार्टी स्वबळावर या निवडणुका करणार आहे.
सर, शहर असेल किंवा जळगाव जिल्ह्यातलं चित्र बघायला गेलं तर आपला एकही आमदार नाही किंवा नगरसेवक नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही. अशा परिस्थितीत आपण पार्टीला उभार उभारी देण्यासाठीचा काय प्रयत्न असणार भविष्यामध्ये?
नक्कीच, म्हणजे नुसतं जळगावचं नाही तर किंबहुना मी म्हणेल की संपूर्ण महाराष्ट्राचंच हे चित्र आहे. परंतु आम आदमी पार्टी ज्या पद्धतीने आता बांधणी करत आहे आणि माननीय गोपालभाई इटालिया यांनी महाराष्ट्रात लक्ष घातल्यापासनं या महाराष्ट्राची एक वेगळी उभारणी आणि बांधणी या ठिकाणी करत आहोत. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील जनतेला या क्षणी या सगळ्या चिखलफेकीमध्ये, राजकीय साठमारीमध्ये कुणाचे पाय कुणामध्ये आहेत आणि कोण कोणाबरोबर आहे अगदी काही कळत नाही. आपला महाराष्ट्राचा सातबारा हा आपला वैयक्तिक सातबारा असल्यासारखे सगळे पार्टी आणि नेते वागत आहेत. अशा पद्धतीमध्ये एक स्वच्छ प्रतिमा असणारा, जनतेच्या कामासाठी आणि सर्वसामान्य लोकांना प्राधान्य देणारा, युवकांसाठी योजना आणणारा, शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी राज्य आणणारा पक्ष म्हणून आम आदमी पार्टीकडनं खूप अपेक्षा आहेत सगळ्यांच्या आणि या अपेक्षेला खरं उतरणं म्हणून ही आमची पण जबाबदारी आणि त्याच अनुषंगाने आम आदमी पार्टीचं सगळं संघटन सुरू आहे. आणि जरी आत्ता तुम्हाला आमचे उमेदवार दिसत नसतील, कुठे निवडून आलेले नसतील, परंतु नक्कीच सुरुवातच कुठेतरी व्हावी लागते आणि दोन हजार चोवीस हे वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणाला एक कलाटणी देणारं वर्ष असेल आणि आम आदमी पार्टीची जोरदार मुसंडी तुम्हाला नक्कीच सुरुवात तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये दिसेल.
म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आम आदमी पार्टी आपलं खातं उघडेल महाराष्ट्रात असं सांगतो म्हणता येईल का?
नक्कीच खातं उघडणं म्हणण्यापेक्षा त्याही पुढे जाऊन मी म्हणेल की आमचं ध्येय जे आहे सत्ता मिळवणं आहे, कारण म्हणजे ध्येय सत्ता साधन सत्ता मिळवणं आहे आणि त्या माध्यमातून जनकल्याणकारी राज्य या महाराष्ट्रामध्ये आणणं हे आमचं साध्य आहे. त्यामुळं खातं उघडण्यापेक्षाही आमचं ध्येय आहे की आम्हाला सत्तेमध्ये जायचे आणि ते सत्ता मिळवून लोकांचे कल्याणकारी राज्य आणि योजना या ठिकाणी राबवायची आहे.
त्याबद्दल आपण काय सांगणार? आपची काय भूमिका असणार आहे?
नाही, आम्ही मागेही त्याविषयी अगदी विस्तृत पत्र डिक्लेअर केलं होतं की त्या आरक्षणाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे मनोज जरांगेंच्या भूमिकेला.
जिल्ह्यात आले होते, कापसाबद्दल आपण बोलले की गुजरात इलेक्शनमध्ये त्यांनी भाव वाढले होते, मात्र ते जेव्हा महाराष्ट्रात इलेक्शन आले तेव्हा कमी केले. नेमका काय विषय होता?
कमी केले म्हणण्यापेक्षा जोपर्यंत गुजरातचं विधानसभा इलेक्शन होतं तोपर्यंत कृत्रिमरित्या त्यांनी भाव ते तेवढ्या काळापुरते वाढवून दिले आणि नंतर दुसऱ्याच दिवशी भाव पडले, कारण तू ऑस्ट्रेलियामधनं कापसाच्या गाठी आपण गरज नसताना आयात केली, ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये कापूस पडून आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कापूस आयात करायची काहीच गरज नव्हती, परंतु व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी म्हणून हे सरकार काम करतं. फक्त ठराविक उद्योगपती अदानी वगैरे त्यांच्यासाठी म्हणून हे सगळं सरकार काम करतं. जर कापसाच्या मध्ये त्यांचं गुजरातचा जो उद्योग व्यापारी वर्ग आहे त्यांचं सगळ्यांचं हित साधून शेतकऱ्यांचं हित न बघता सरकारने त्यावेळेस आयातीचं धोरण कापसामध्ये स्वीकारलं आणि त्यानंतर जे कापसाचे भाव पडले परत कधीच कापसाच्या भावाने उभारी घेतले नाही. तर असेच धोरणं ते संपूर्ण खाद्य याच्यासाठी म्हणजे अन्नधान्याच्या संदर्भात हे भाजपचं सरकार केंद्राचं राबवत आहे.
जिल्ह्यातले सर एवढे प्रश्न असताना जिल्ह्यातले तुम्ही सांगितले की कापूस असेल, केळी असेल किंवा वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील, या संदर्भात बऱ्याच पक्षांचे आंदोलन होताना पाहायला मिळतात. पण आम आदमी पार्टी जर बघायला गेलं तर फक्त आपल्या पक्षासाठीचं जर काही वक्तव्य केलं असेल नेत्याने तर त्याच्या विरुद्धच आंदोलन होतं. शेतकऱ्यांच्या जनसामान्यांच्या समस्यांसाठी आम आदमी पार्टी हा आक्रमक का होत नाही?
नक्कीच यापुढील काळामध्ये तुम्हाला बदल दिसेल आणि शेत सर्वसामान्यांचे जे प्रश्न असतील त्या संदर्भातले पक्षाची भूमिका आणि आंदोलनं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणावर दिसतील.
सर, तुम्ही आज संघटनात्मक आढावा घेणार आहे किंवा घेतलावी असेल, काम न करणाऱ्यांची काही हकलपट्टी वगैरे करणार आहे का?
नाही, कसं कसं असतं, असं काम न करणारे वगैरे म्हणणार नाही. कसं असतं, पक्षामध्ये, संघटनेमध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येकजण त्याच्या क्षमतेनुसार, त्याच्या वेळेनुसार जो काही आपल्याला देऊ शकतो तेवढं योगदान देत असतं. त्यामुळं असं काही म्हणता येत नाही की कोणी काम करते, कोणी काम करत नाही. हा क्षमता आणि देणारा वेळ आणि रिसोर्सेस हे वेगवेगळे असू शकते. त्यामुळे प्रत्येकाच्या वेळेनुसार, प्रत्येकाच्या क्षमतेनुसार पक्षासाठी तो माणूस काय योगदान देऊ शकतो याचा विचार करून तशा जबाबदारीचं वाटप केलं जाईल.
नियुक्त दिले आहेत का काही सर या बैठकीमध्ये? काही नाही
आता लवकरच आपल्याला कार्य जिल्हा आणि शहर कार्यकारिणीची लवकरच नियुक्ती केली जाईल. अध्यक्ष दिलेत, पण लवकरच आमचे नियु कार्यकारिणीची नियुक्ती डिक्लेअर होईल.
जिल्ह्याच्या सभा होतील किंवा काही होऊ शकतील, काही नियोजन आहे का त्याचं?
शंभर टक्के आपल्याला दिसेल की जळगाव जिल्ह्यामध्ये पक्षाचे राज्य पातळीवरचे असतील, देश पातळीवरचे असतील, अगदी वरिष्ठ असतील, आमचे सर्वोच्च नेते असतील, भगवंतजी मान असतील, अरविंदजी केजरीवाल असतील, तर त्यांच्याही सभा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतील. आणि आमचा प्रयत्न असेल की जळगावमध्ये सुद्धा अगदी आमचे वरिष्ठ नेते यावेत आणि त्या त्यांच्यामार्फत सर्वसामान्य लोकांपर्यंत संवाद साधला जावा.